हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज घेऊन आले एक नवीन रेसिपी. आता गणेशोत्सव जवळ येत आहे, तर आपण घरी मोदक बनवतोच. तर मोदक पण काहीतरी वेगळा ट्विस्ट, काहीतरी युनिक पद्धतीने बाप्पाला सुद्धा आवडतील असे मोदक. तर चला तर मग तुम्हाला डिशचं नाव पण सांगते, कोणते मोदक बनवणार आहोत आपण ते, आणि इन्ग्रेडियंट्स पण सांगते. चला तर मग, तर आज आपण बनवणार आहोत सफरचंद आणि खोबऱ्याचे तळणीचे मोदक. तर तळणीचे मोदक तर भरपूर कॉमन आहेत, पण त्याच्यामध्ये आपण वेगळा ट्विस्ट देणार आहोत ॲपल टाकून, म्हणजे सफरचंद टाकून. तर कसं करणार आहोत, काय करणार आहोत ते सगळं तुम्हाला कृती सांगतेच मी. त्याआधी बेसिक इन्ग्रेडियंट्स बघून घेऊया आपण. तर इथे एक मोठी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी इतकं गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर अजून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा सफरचंदाचा गोडवा असतोच बऱ्यापैकी, नाहीतर तुम्ही ॲड करू शकता. तर एक सफरचंद घेतलेला आहे, छान लाल असं. तूप लागणार आहे आपल्याला, वेलची पावडर लागणार आहे आणि तळणीचे बनवणार आहोत तर त्याची जी बाहेरचं आवरण असतं त्याला गव्हाचं पीठ लागणार आहे आणि बाकीचं पण काय काय लागणार आहे ते तुम्हाला पीठ मळताना दाखवते. तर आधी आपण सारण तयार करून घेऊया मोदकासाठीचं. चला तर मग, तर सगळ्यात आधी आपण ॲपलची साल काढून घेणार आहोत वरची आणि किसून घेणार आहोत बारीक असा. ती बारीक किसणी असते ना, त्यानेच किसून घेणार आहोत आपण. तर साल काढून घेऊया पहिले ॲपलची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सालीसकट सुद्धा ठेवू शकता, पण त्याचं टेक्स्चर बरोबर येणार नाही तर तळणीच्या मोदकामध्ये, त्यामुळे आपण साल काढून टाकणार आहोत. तर ह्याची साल काढून घेते मी. तर सफरचंदाची साल काढून घेतलेली आहे मी. आणि हे जेव्हा करायचं असेल ना आपल्याला सारण, तेव्हा लागलीच करा, कारण की सफरचंद काळं पडतं लगेच, तुम्हाला पण माहिती असेल कापून ठेवलं की. तर त्याची साल काढली तरी पण ते काळं पडेल. तर आपण पटकन आता ह्याला किसून घेऊया बारीक किसणीने. तर अशा प्रकारे आपण सफरचंद किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. सफरचंदामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, खूप जास्त असतं. तर आपण असं एक ताट घेणार आहोत आणि असं लावून ठेवणार आहोत, असं वटकावणं, म्हणजे पाणी सेपरेट होईल. आणि आता आपण लगेच सारण बनवायला घेणार आहोत. तर सारण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. चला, सारण बनवण्यासाठी आपण एक पॅन घेतलाय, कढई वगैरे पण वापरू शकता तुम्ही. ह्यामध्ये आपण टाकणार आहोत तूप, साधारण 1 ते 2 चमचे इतकं तूप टाकणार आहोत आपण. तुमच्यावरती तुम्ही जास्त देखील टाकू शकता. तूप साधारण गरम झालं की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत सफरचंदाचा किस.
गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. आपल्याला 2 ते 3 मिनटं ह्याला परतायचं आहे चांगलं आणि ह्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते आपल्याला म्हणजे ॲब्झॉर्ब होईपर्यंत परतायचं चांगलं, नाहीतर मग आपलं सारण ओलसर राहील आणि मग आपण जेव्हा मोदक बनवायला घेऊ आणि नंतर तळायच्या टायमाला पण पाणी असल्यामुळे थोडं प्रॉब्लेम होईल, मोदक तुटतील आपले किंवा मग तळताना पण तेल वगैरे अंगावर उडेल. तर त्यामुळे आपल्याला ह्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते पूर्ण ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे, पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला ह्याचं सफरचंदाचं. आणि थोडासा कच्चेपणा पण जातो ह्याच्यामध्ये. गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम टू हायच ठेवली आहे, पण हलवत राहायचं सतत, नाहीतर मग खालती लागेल. तर साधारण 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता ह्याच्यामधलं पाणी म्हणजे मॉइश्चर सगळं निघून गेलेलं आहे आणि असं सुक्कं झालेलं आहे एकदम. तर ह्याच वेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे खोबरं किसलेलं. खोबरं टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. सफरचंद आणि खोबरं एकत्रित एकजीव करून घेणार आहोत. ह्याचा रेशिओ तुम्ही स्वतः ठरवू शकता, सफरचंदाचा आणि खोबऱ्याचा तुम्हाला किती हवा आहे ते. म्हणजे थोडासाच तुम्हाला फ्लेवर हवा आहे सफरचंदाचा तर मग थोडंसंच टाकू शकता तुम्ही, अर्धं पण टाकू शकता किंवा एक छोटूसं टाकू शकता. तर साधारण 1 ते 2 मिनटं आपण छान मिक्स केलेलं आहे सफरचंद आणि खोबऱ्याला. तर आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ तुमच्यावरती आहे किती टाकायचं ते. मग तुम्हाला जास्त गोड वगैरे हवं असेल तर तुम्ही जास्त गूळ टाकू शकता. आणि हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर हा गूळ पूर्ण वितळून घेऊया, मग ह्याच्यामध्ये बाकीचं काय घालूया साहित्य. तर साधारण 5-1 मिनिटांनी संपूर्ण गूळ वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वेलची पावडर. तर भरपूर अशी वेलची पावडर टाकायची आहे, छान फ्लेवर येईल त्याने. आणि आता आपण ह्याला मिक्स करणार आहोत व्यवस्थित आणि गॅस बंद करणार आहोत. म्हणजे गॅस बंद करण्याच्या आधीच वेलची पावडर टाका सगळ्यात शेवटी, म्हणजे सुगंध पण छान येतो. आधीच टाकल्यानंतर त्याचा सुगंध निघून जातो. आणि आपलं सारण छानपैकी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. सफरचंद टाकले असं अजिबात वाटत नाही आहे, पण टेस्ट करून खरंच एकदम मस्त टेस्ट लागेल. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता सारण तर झालं आहे आपलं रेडी मोदकासाठीचं. आता बाहेरचं आवरण म्हणजे पिठाचं आवरण जे असतं ना ते आपण रेडी करूया. त्याला असंच थंड करायला ठेवूया. तर मी घेणार आहे गव्हाचं पीठ. एक मोठा वाडगा घेतलेला आहे मी, बघू शकतो तुम्ही साईज याची.
एक मोठा वाडगा इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि साधारण 2 चमचे इतकं रवा घालणार आहोत आपण याच्यामध्ये छान कुरकुरीत होण्यासाठी. मीठ घालणार आहोत अगदी असं पाव चमचा इतकं. गरम तेल घालणार आहोत आपण साधारण एक मोठा चमचा. आता ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तेल छान त्याला पिठाला असं चोळून घ्यायचं छानपैकी. रवा आणि पीठ सगळं एकत्र करायचं व्यवस्थित. असं 1-2 मिनटं असं चोळून घेतल्यानंतर मग लागेल तसं पाणी घेऊन आपण पीठ मळणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. आपण याच्यामध्ये मैद्याचा यूज नाही करत आहोत. लहान मुलं वगैरे सगळ्यांनाच खायला छान झालं पाहिजे आणि काही त्रास पण होता कामा नये. मैदा घातल्याने पोटाचे बरेच त्रास होतात. तर पीठ मळून होत आलं की परत शेवटी आपण तेलाचा हात घेणार आहोत. त्याला थोडंसं तेल टाकून व्यवस्थित परत मळून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं ते. आणि 20 ते 30 मिनिटं आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी. बघा असा गोळा आपला झालेला आहे.
पीठ छान आपलं भिजलेलं आहे, अर्धा तास झालेला आहे पीठ भिजवून. तर आता आपण ह्याचे गोळे करून घेणार आहोत आणि नंतर मग लाटी लाटणार आहोत. तर अशा प्रकारे सेम गोळे करून घेतलेले आहेत मी सगळ्या पिठाचे.
तर गोळा घेतलेला आहे आपण, गोळ्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि छोटी लाटी लाटणार आहोत. तरी अशी लाटी लाटलेली आहे, हाता एवढीच आहे आणि जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही आहे. सारण ठेवणार आहोत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आकार दिलेला आहे मी मोदकाला, बघू शकता तुम्ही. तर असेच आपण बाकीचे सुद्धा मोदक करून घेऊया. तर छानपैकी आपले इथे सर्व मोदक बनवून झालेले आहेत, एकदम मस्त मोदक बनलेले आहेत. साधारण 14 ते 15 मोदक बनतात मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये. तर आता आपण मोदक तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी मी इथे लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे भरपूर सारं. तेल थोडंसं तापून देऊया. तर तेल छान तापलं आहे आपलं. छोटूसा पिठाचा तुकडा टाकून बघितलेला आहे मी. तर आता आपण मोदक तळून घेऊया. 2-2 3-3 असेच मोदक तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे.
छान असे सगळीकडून चारी बाजूंनी व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळणार आहोत. आधी याला खालून व्यवस्थित तळून घेणार आहोत, मग ह्याला उलटं करणार आहोत तेलामध्ये आणि मग व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. तर छान आपले मोदक सगळ्या बाजूने तळले गेलेले आहे, दिसते तुम्हाला कलरवरून. नाहीतर मग व्हाईट व्हाईट असं दिसलं ना, मग ते कच्चं कच्चं चांगलं नाही लागत खाताना, पिठासारखं लागतं एकदम. तर आता आपण हे काढून घेऊया, कारण की ह्याच्यापेक्षा जास्त डार्क कलर नकोय, मग ते करपलेल्यासारखं लागेल. तर छानपैकी आपले असे सफरचंद आणि खोबऱ्याचे तळणीचे मोदक तयार झाले आहेत. ही युनिक डिश तुम्हाला कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी या गणेशोत्सवाला ही डिश नक्की बनवा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.